जयक्रांती महाविद्यालयात महामानवाला वाचनातून अभिवादन. लातूर येथील भारत शिक्षण प्रसारक मंडळद्वारा संचालित जयक्रांती वरिष्ठ महाविद्यालयामध्ये ग्रंथालयाच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने ग्रंथ प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमात विद्यार्थी, शिक्षक, प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या माध्यमातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून ग्रंथालय विभागाच्या वतीने विद्यार्थ्यांना वेगवेगळे ग्रंथ वाचनासाठी उपलब्ध करून देण्यात आले. या उपक्रमातून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून त्यांचे विचार आत्मसात करण्याचा प्रयत्न केला. या कार्यक्रमाचे उद्घाटन जयक्रांती कनिष्ठ महाविद्यालयाच्या सेवानिवृत्त प्राध्यापक डॉक्टर वसुंधरा गुडे, प्राचार्य डॉक्टर श्रीधर कोल्हे, मंचावर डॉक्टर रीता कदम, डॉक्टर संगीता घार यांची उपस्थिती होती. यावेळी उद्घाटनाप्रसंगी गुडे मॅडम म्हणाल्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वसामान्य माणसाला गुलामगिरीतून मुक्त केले व सन्मानाने जगण्याचे बळ दिले आहे. भारतीय संविधानाच्या माध्यमातून समाजातील प्रत्येक घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर अध्यक्ष समारोप करताना प्राचार्य डॉक्टर श्रीधर कोल्हे म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार समता, न्याय, बंधुत्व समाजामध्ये प्रस्थापित करणारे आहे आणि त्या विचारांची कास धरून चालणे आणि चालणारा व्यक्ती हा खऱ्या अर्थाने सुदृढ समाज निर्माण करणारा समाज सुधारक आहे. आपण वाचन संस्कृती जोपासणे अतिशय आवश्यक आहे, असे मत त्यांनी व्यक्त केलं आहे. या प्रसंगी सूत्रसंचालन मनस्वी माळी हिने केले. प्रास्ताविक ग्रंथपाल डॉक्टर रीता कदम यांनी केले, तर आभार डॉक्टर खाकरे सर यांनी मानले. या प्रसंगी संजीवनी मराठे, डॉक्टर रामेश्वर स्वामी, डॉक्टर केशव अलगुले, डॉक्टर सतीश डांगे, डॉक्टर प्रमोद चव्हाण, डॉक्टर दिलीप गुंजरगे, doctor Dheeraj Kotme, doctor A V. Pawar, doctor R S. Pawar, doctor Harishchandra Chaudhari, doctor Rajesh Karanjkar, doctor Maya Sarwade, doctor Suman Shinde, doctor Samina Shaikh, doctor Geeta Waghmare, प्राध्यापक बाजुळगे, प्राध्यापक गुडदे, श्री रामदास जाधव व इब्राहिम शेख यांची उपस्थिती होती.